आणि मास्तर पाहिजे सांगितलं, सर म्हणे यांना काचकुऱ्या आणल्या म्हणे तुमच्याशी लावाले. आणि त्याला असा खीचला
अरे बाबा रे, मग?
असा.
आज सकाळपासून पाणी चालू आहे, म्हणजे पाऊस येत आहे. आणि इकडे मी गु गुळाचा गरमागरम चाय बनवला. आज थोडं बाहेर गेलं तर त्यामुळे इकडं मी ही आमची शारदा आणि वेणा नदी. आणि एक आपली गुड न्यूज म्हणजे एक हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण होत आहे. तर एक कमेंट होती की ताई म्हणजे सेलिब्रेट करशील का? तर सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauli तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
स्वागत आहे.
तर इकडे ओवी आहे आणि आज रात्रीपासून पाणी चालू आहे, तर तो पाणी काही संपलेला नाही आहे.
हाय.
तर इकडे आम्ही सकाळ सकाळी बनवलेले आहे पोहे. आम्ही इकडे आता पोह्याचा नाश्ता करत आहे, हो ना चिऊ? आणि हा पॅकेट कोणी घेऊन दिला?
आता मी थांबा, अजून काय दाखवतो तुम्हाला.
हां, ओवी अजून काहीतरी दाखवत आहे. लवकर फास्ट. काय आहे?
कॅडबरी आणि चॉकलेट.
चॉकलेट. चॉकलेट दोन पॅकेट होते आणि दोन कॅडबरीचे चॉकलेट होते. पार्क कॅडबरी नाही तर दानिश काही घरी आहे नाही, तर आता हे ओवीचं ओवीचंच राज्य आहे आता.
काय
<laughs> आता दादा काही आपल्या ब्लॉगमध्ये दिसणार नाही आहे आणि ओवीच दिसणार आहे.
नाही.
तर चला आता, तर आता इकडे बाहेर पूर्ण पाणी पाणी दिसत असेल तुम्हाला, पाऊस पूर्ण चालू आहे. तर राव बोलत होते की बाहेर पाऊस चालू आहे आणि मस्त छान असा गुळाचा चाय कर. तर इकडे मी गूळ आणि चहापत्ती टाकून इकडे चाय शिजवण्यासाठी ठेवलेला आहे आणि खाली मी पाणी पडत आहे वरून, तर त्या स्लॅबच्या भीतीवरून पूर्ण खाली पाणी पडत होतं, म्हणून गॅस थोडीशी समोर घेतली. आणि स्वयंपाक करताना खूप म्हणजे मला जास्तीच त्रास होऊन जाते एकदम, म्हणजे स्वयंपाक पोळ्या करताना तर जास्तच होते. तर इकडे मी पाऊस असला की या प्रकारे इकडे कपडा ठेवते, नाही तर ते गॅसवर असं सन सन <laughs> असं वाजत राहते ते पाणी जेव्हा उडते तेव्हा. तर इकडं माझा चहा झालेला आहे. आणि नेहमी दुधाचा चहा आपण गुळ गुळाचा चहा करतो तेव्हा दूध टाकल्याबरोबर म्हणजे फाकून जाते. तर इकडे मी दूध आधी गरम केलं आणि गरम केल्याबरोबर इकडे दूध लगेच टाकलं आणि चाय उतरून घेतला. इकडे आता आम्ही निघालेलो आहो बाहेर. आज रावांना पण सुट्टी होती, तर म्हणून मी आणि राव आम्ही इकडे काही शॉपिंग करायची होती मुलांसाठी.
ते मला देऊ. अजून आणखी
तर काही नाही.
हा, ते असं
आमच्याकडे हिंगण्यामध्ये वेणा आणि शारदा नदी आहे. दोन नद्याचा इकडे गडावर हनुमान मंदिरामध्ये संगम होते, गणपतीच्या मंदिरासमोर, आणि तो संगम होऊन ही नदी आपली गुंगावला जाते. तर या नदीचं पाणी बघा भरपूर असं वाढलेलं आहे आणि नक्की तीच नदी आहे, मी जे मी मला नावं माहिती आहे तीच नदी आहे की नाही आपल्या हिंगण्यातले कोणी पाहत असेल तर नक्की कमेंट करून सांगा की मी नावं बरोबर घेतलेली आहे की नाही. तर इकडे छान असा पाण्याचा दिवस आहे आजचा. आणि राव म्हणत होते की मक्का घेऊया, म्हणून इकडे आम्ही मुलांसाठी म्हणून मक्का घेतला.
आताच्या पोराले कवर आम्ही पहिले ख याचे लाव पेपरचे नाही कॅलेंडरचे आणि ते भाताने चिपको.
हा.
आता स्टॅपलर नाही ते का भाताने नाही ते का
भाताने ए वा, हे कोणतरी काढून दिलाय.
कुठं गोन न कुठे राहायचे
मगर काय मगर काय
हे याचे नाही आपल्या
पेपर नाही ते कॅलेंडर झालं
मम्मी नाही पप्पांना काढून दिलं
हा.
असतं मागच्या वर्षी त्याचेच लावायचे.
नाही तर काय तर पहिले तेच होते.
आता हे यायले हे निघले कवर
हा, हे ऐकायची त्यात काय ते.
स्टॅपलर पाहिजे, हे लावा ते लावा.
हे
हम्म इले हे आहे हे आहे.
उभी टाकायची हे ना.
हा पहिलं ते आम्ही काही दिवस
तर इकडे आम्ही जे सामान आणलं होतं म मुलांच्या पुस्तकांना कवर लावण्यासाठी आणि एक ब्लॅकबोर्डसुद्धा घेतलेला होता. ओवी नेहमी म्हणत होती की माझ्यासाठी ब्लॅकबोर्ड आण म्हणून, तर तो पण आणला. आणि इकडे दोघांच्या पण पुस्तकांना कवर लावायचे होते, तर म्हटलं आज वेळ आहे तर आपण इकडे कवर लावूनच घेऊया. आणि प्रगती पण तिच्या क्लासमधल्या मुलांचे बुक आणले होते ती चेक करायसाठी, तर ती पण चेक करत होती. आणि सोबत इकडे आमच्या गोष्टी चालू आहे आणि सोबतच रावांच्या जुन्या काही गोष्टी निघल्या स्कूलमधल्या किंवा लहानपणी आपण काय काय करत होतो, तर अशा वेळेस त्या गोष्टी ताज्या झाल्या.
स्टँडावरची बसला आता आता ठेवला. असे काय नाही एक वेळा नेहरू शाळेत इंगळे मास्तर नाही इंगळे मास्तर, मग त्या काशीनाथनं काय केलं, या अमल्याचं नाव काही आणि मास्तर पाहिजे सांगितलं, सर म्हणे यांना काचकुरे आणल्या म्हणे तुमच्याशी लावाले. आ त्याला असा खीचला
अरे बाबा रे मग
असा.
मी थोडा ब्रेक घेतला आणि प्रगती डान्सचा अभ्याससुद्धा घेत आहे.
फायबर रूट और एक ट्राईब रूट टाईप
यातला
अरे बाबा, दोन
यातला यातला झाला.
तेच रूटच वे
असे रूट असे रूट सांग जे आपण खातो. अजून
मुडी.
असं लिहिणार आहे का?
चाय घेऊन झाल्यानंतर आम्ही सर्वांनी अजून जोमामध्ये थोडेसे बुक राहिले होते आणि ते करून घेतले. प्रगतीचे काही बुक्स चेक करायचे होते. मी म्हटलं मी करू लागू का? ती म्हणाली की नाही, माझ्या क्लासमधल्या मुलांचं मला माहिती आहे की कोण कसं लिहू शकते, तुला ओळखायला येणार नाही शब्द, तर म्हणून तीच करत होती. एक सिक्स स्टँडर्डमधले क्लासचे बुक होते इकडे, म्हणून आम्ही ते कामं आटपून घर आवरलं प्रगतीने. आणि इकडे आता ती करत आहे गरमागरम भजी आणि कांदे भजे म्हटलं आणि बाहेर पाऊस चालू आहे मस्त, खरंच खूप टेस्टी झाले होते आणि असे खशार झाले होते की खूप छान. आणि इकडे हॉलमध्ये बसून आम्ही सर्वजण इकडे भजे एन्जॉय करत आहे. आणि राव म्हणतो ते व्हिडिओमध्ये मला नको घेऊ, मी म्हटलं का नाही घ्यायचं, तर घे म्हटलं तिला. प्रगती शूट घेत होती आणि सोबतच आम्ही इकडे भजे एन्जॉय करत होतो. तर चला आता आम्ही इथून निघण्याची वेळ झाली आहे आणि घरी पोहोचल्यानंतर आपला ब्लॉग आपण कंटिन्यू करू.
थंडी होऊन राहिले म्हणजे कानून.
तर आता थोडा वेळ झाला आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर पंधरा मिनटं होत नाही तर राव म्हणाले की अजून चाय मांड. म्हणजे आपण किती बाहेरून लगेच चाय पिऊनही घरी आलो तरी घरच्या चायची जे तलप असते ते घरीच पूर्ण होते. आणि मला पण असं वाटलं की हां, जसं आपला घरचा आपण किती बाहेर चाय पिन ना तरी जसा घरचं जे टेस्ट लागते ना तर ती वेगळीच असते. आणि ते असं वाटतं की नाही चाय पिलाच नाही आणि जोपर्यंत आपण घरचा चाय पित नाही तोपर्यंत मन तृप्त होत नाही. तर तुमच्याशी असं कधी काही झालं आहे का? म्हणजे आपण बाहेर कितीही चाय पिलं तरी घरी येऊन आपल्याला घरच्या चायची आठवण येते. तर रावांचा प्रॉब्लेम तोच आहे आणि माझासुद्धा आहे. तर आज पूर्ण मुलांचे जे कामं होते ते कंप्लीट झालेले आहे आणि आम्ही ब्लॅकबोर्ड घेतला. तर इकडेच कुठेतरी तो आता ब्लॅकबोर्ड इकडे आहे, किडा आहे, तर इकडे ब्लॅकबोर्ड लावावं लागेल, आणलेला आहे तो. आणि एक आपली गुड न्यूज म्हणजे एक हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण होत आहे. तर एक कमेंट होती की ताई म्हणजे सेलिब्रेट करशील का? तर हो नक्की, खूप म्हणजे दोन वर म्हणजे आत्ता दीड वर्ष होते आपल्या चॅनलला आणि मी त्याच गोष्टीची आपण वाट वाट पाहते आणि का नाही सस आपलं सेलिब्रेट करायचं, तर नक्की सेलिब्रेट करूच. तर तुमचा प्रतिसाद असा राहाल राहिला तर तुमचा जर प्रतिसाद असाच राहिला तर नक्की आपण सेलिब्रेशनवर सेलिब्रेशन आपलं नक्की होणारच आहे. पहिलं जे आपलं एक लाईव्ह होतं ते मी पाचशे सबस्क्रायबर झालं तेव्हा पूर्ण केलं होतं आणि दुसरं लाईव्ह होतं ते मी दानीचा बड्डे होता त्या दिवशी घेतलं होतं आणि आता आपलं लाईव्ह घ्यायचं आहे. तर मी आता एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर नक्की लाईव्ह न घेऊच आपण. तर चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ लाईक नसेल केलं तर नक्की व्हिडिओला लाईक करा, की चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचे जे बटन असते घंटा ती क्लिक केल्यानंतर ऑलवर क्लिक करा, म्हणजे जे पण व्हिडिओ मी अपलोड करील तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी येईल. आणि चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑलरेडी मी हे म्हटलेलं आहे पण एक आपली सवय असते बोलण्याची. तर चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching my video. Bye.